आपण पाहत आहात MaharashtraNewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
देवकुंड धबधबावर तृतीयपंथीयांचे अश्लील चाळे. देवकुंड धबधबा हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील भिरा पाटणस जवळ असलेला एक धबधबा आहे. हा एक डुबकी धबधबा आहे, जो खाली खडकाळ पृष्ठभागावर मोठ्या प्रमाणात पाणी ओततो. एक दिवसाच्या पिकनिकसाठी हे लोकप्रिय ठिकाण आहे. हा तीन धबधब्यांचा संगम असून कुंडलिका नदीचा उगम आहे असं म्हटलं जातं. देवकुंड या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या ठिकाणी पोहोचण्यासाठी धरणाच्या बॅकवॉटर आणि जंगलातून पायथ्याशी 3 तासांचा ट्रेक करावा लागतो. ट्रेक करत असताना नदी समांतर वाहते आणि काही वेळा या मार्गावरून जाते. ट्रेकच्या प्रवासात वाहणारे अनेक प्रवाह पार करत जंगलातून आपल्याला धबधब्याजवळ पोहोचता येतं. येथील मार्ग हा मध्यम कठीण स्वरूपाचा आहे. तसेच ट्रेक करत असताना ताम्हिणी घाटातील असंख्य धबधबे नजरेस पडतात. हे विहंगम दृश्य बघताना स्वर्गाची अनुभूती येते. मात्र जशी जशी लोकांची गर्दी वाढत जात आहे, तसं तसं इथं काही गैरप्रकारही दिसून येत आहेत. इथं येणाऱ्या काही पर्यटकांबरोबर तृतीयपंथी अश्लील चाळे करताना दिसत आहेत. तिथे असणारे गाईड सुद्धा या गोष्टीकडे जाणून बुजून दुर्लक्ष करताना दिसून येत आहेत. गाईडला सूचना दिल्यानंतरही कोणतीच खबरदारी घेतली जात नाहीये. सदर गोष्टीकडे स्थानिक लोकांनी व पोलीस प्रशासनाने लक्ष घालून या सर्व गोष्टींना आळा घातला पाहिजे, नाहीतर याचे वाईट परिणाम येणाऱ्या पर्यटकांवर तसेच स्थानिक लोकांच्या रोजीरोटीवरही पडेल, यात शंकाच नाही.